नमस्कार मित्रांनो, आज आहे चोवीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासांमध्ये मित्रांनो दुपारी दोन नंतर राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तर सकाळपासूनच मित्रांनो काही जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तुमच्या भागात झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्याला सांगा. आज देखील राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे दुपारनंतर ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासांमध्ये दुपारी दोन नंतर राज्यातील सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, सातारा, कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये आपल्याला दुपारी दोन नंतर ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, राजापूर, चिपळूण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारी दोन नंतर हवामान ढगाळ तर असणारच आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा वादळी वाऱ्यासह पाहायला मिळतोय आपल्याला बीड व आसपासच्या परिसरामध्ये. तसेच बार्शी, केज या ठिकाणी कळंब, लातूर, माजलगाव या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये देखील नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ आहे. तर या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, मान्सूनसाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झालेलं आहे. पुढील काही दिवसांमध्येच मित्रांनो या ठिकाणी एकतीस मे पर्यंत या ठिकाणी मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार आहे. तर एक दोन जून पासूनच राज्यामध्ये मान्सून पूर्व पावसाला सुरुवात पुन्हा एकदा होताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला आज, तर आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, विदर्भ या संपूर्णच भागामध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल झाला की आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.